नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. Julali Gath Ga या मालिकेचा आजचा भाग खूपच इंटरेस्टिंग होता. सुरुवातीलाच आपल्याला असं दिसतं की सावी म्हणत असते, मी शाळेला कुलूप लागू देणार नाही. त्यावर दीपा उलट सावीलाच म्हणते, वंस असं मोठमोठ्या गप्पा करू नका, आपल्या हातात आता काहीच नाही, गपचूप त्या डिवोर्स पेपर्सवर सही करा आणि पैसे घ्या. त्यावर सावी दीपाला रागावून गप्प बसवते आणि परागला कॉल करून रीनासोबत शाळेत यायला सांगते. त्यानंतर मुलांकडे वळून ती म्हणते, पोरांनो, सरस्वतीचं मंदिर आहे ती शाळा, फक्त कुलूप लागल्याने बंद नाही पडणार, काळजी नका करू. असं म्हणत भाऊंचा हात धरून सावी शाळेकडे निघते. सगळी मुलंही त्यांच्या मागून येतात. दीपा मनात म्हणते, वंस, तुमच्या घटस्फोटाचा फायदा मी नक्कीच करून घेणार. शाळेत पोहोचताच सावी धैर्याला आवाज देते आणि शाळेचं बोर्ड उचलून मुलांच्या हातात देते. मुजुमदारांच्या नावाचं बोर्ड काढून फेकते. त्यामुळे धैर्य तिच्याकडे रागाने पाहत असतो. सावीकडे जाऊन तो म्हणतो, ए, ही प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, इथं येऊन हे सगळं तू नाही करू शकत. तिकडे दीपा दामिनीला भेटण्यासाठी मुजुमदारांच्या घरी येते. तिला पाहून दोन्ही वहिनी विचार करतात की ही दीपा इथे कशाला आली असेल. तेवढ्यात दामिनीसुद्धा तिथे येते. दीपा म्हणते, जसं मध आणि माशांचं असतं का नाही, तसं आपलं नातं आहे. तुमच्या फायद्याची ऑफर घेऊन आले मी. ते ऐकून दामिनी दोन्ही वहिनींना किचनमध्ये पाठवते. तेव्हा दीपा सांगते की मी तुम्हाला घटस्फोटाच्या पेपर्सवर सावीची सही मिळवून देऊ शकते. तिकडे धैर्य सावीला धमकी देतो की माझ्या जमिनींवर येऊन तू हे सगळं करतेस, त्यासाठी मी तुला तुरुंगात पाठवू शकतो. सावी म्हणते, तुझ्या अशा धमक्यांना मी भीत नाही आणि तुला मी अडवणारच आहे, त्यासाठीच तर इथे आली आहे मी. हे सगळं पराग रेकॉर्ड करत असतो. धैर्य त्याच्या माणसांना सावी आणि भाऊंना हाकलून बाहेर काढायला सांगतो. त्यावर सावी त्या सगळ्यांना दूर लोटून देते आणि माझ्या माणसांच्या अंगाला हातसुद्धा लावायचा नाही असं म्हणते. आणि धैर्याकडे जाऊन म्हणते, ए धैर्य, तू असशील ताकदवर, पण तुझ्या ताकदीचा माज मी इथं चालू देणार नाही. त्यावर धैर्य तिच्यावर हसतो, तू केवढी आणि तुझ्या गप्पा केवढ्या. सावी रीना आणि परागला त्यांच्या चॅनलवर लाईव्ह जायला सांगते. या धैर्याचं खरं रूप आता सगळ्यांसमोर आपल्याला आणायचं आहे. आणि ती लाईव्हमध्ये धैर्याचा सगळा प्लॅन सांगते आणि धैर्याला म्हणते, आत्ताच्या आत्ता तुला आमच्या प्रश्नांची उत्तरं द्यावीच लागतील. तेव्हा धैर्य परागला ढकलून देत कॅमेरा बंद करा आणि आत्ताच्या आत्ता इथून निघा असं म्हणतो. सावी म्हणते, का, काय झालं, धैर्य मुजुमदारची टरकली का? आता कॅमेरा सुरूच नव्हता, पण तो सुरू करायला मला एक मिनिटसुद्धा लागणार नाही. आमची शाळा आज काय कधीच बंद होणार नाही. काय पोरांनो? त्यावर हो सावीताई, आम्ही तुमच्यासोबत आहोत असं म्हणत सगळेजण धैर्यविरोधात नारे देतात. ते पाहून धैर्याचा माणूस त्याला म्हणतो, सगळं वातावरण त्यांच्या बाजूने फिरलंय, आता आपण जरा शांत राहिलेलंच बरं.
सावी जाऊन शाळेच्या दाराला लावलेलं कुलूप फोडून टाकते आणि धैर्याकडे येऊन त्याला धमकी देते की पुन्हा या शाळेत पाऊल जरी ठेवलं तर तुला जेलमध्ये टाकून कुलूप लावायची वेळ येईल. आणि मुलांकडे वळून त्यांना वर्गात जाऊन मन लावून अभ्यास करा, कारण तुम्हाला शिकून चांगलं माणूस बनायचं आहे. आता या शाळेकडे कुणी वाईट हेतूने फिरकणारसुद्धा नाही असं म्हणते. ते ऐकून सगळी मुलं आनंदाने उड्या मारत वर्गात जातात आणि धैर्यसुद्धा त्याच्या माणसांबरोबर तिथून निघून जातो. सावी रीना आणि परागला भाऊंना पण घरी घेऊन जायला सांगते. इकडे दीपा दामिनीसोबत मिळून सावीविरुद्ध एक नवा प्लॅन बनवत असते, तर सावी देवीच्या मंदिरात मन मोकळं करत असते. धैर्याच्या डोळ्यातलं माझ्यासाठीचं प्रेम, काळजी, माझ्यासाठी स्वतःचा जीवसुद्धा धोक्यात घालणं हे सगळं मला कधीच खोटं वाटत नव्हतं. ते इतके कसे काय बदलले हे सगळं ती बोलतच असते. तेवढ्या तिथे अनुप्रिया येते. ती सावीला धीर देते, तिला समजावून सांगते की स्त्रीमध्ये नाते जोडून ठेवण्याची शक्ती असते, तू पण सगळं नीट करशील. त्या दोघी बोलत मंदिरातून बाहेर येतातच तेव्हा तिथे अविनाश येतो आणि अनुप्रियावर चिडचिड करतो, पण ती तरीसुद्धा त्याच्याशी प्रेमाने बोलते आणि त्याचा राग शांत करते. मी गाडी काढतो असं म्हणत तो निघून जातो. ते पाहून सावी म्हणते, ताई ते तुझ्याशी असं बोलतात तरी तू नेहमी आनंदात सतत हसत कशी असतेस ग? त्यावर अनुप्रिया तिला समजावत म्हणते, अगं संसारात असं ताणून धरता येत नसतं, सगळं सोडून देणं सोपं असतं, पण नाती जोडून आपल्या प्रेमासाठी लढणं खूप अवघड. आता तूच ठरव तुला काय करायचं आहे ते, आणि पुढच्या वेळी मी भेटायला येईल तेव्हा तुला सुखानं संसार करताना पाहायचे असं म्हणत अनुप्रिया तिथून निघून जाते. पुढील भागात आपल्याला असं दिसतं की धैर्य दामिनीला सांगतो, उद्या सकाळी अंधार आणि त्या सावीचा माज दोन्ही संपलेलं असेल. आणि इकडे सावीच्या घरी शाळेचं एक छोटं मॉडेल पाठवलेलं असतं, त्यासोबत एक चिठ्ठीसुद्धा असते. त्यात लिहिलेलं असतं की जर शाळेची जागा रिकामी झाली नाही तर या मॉडेलचं जे होईल तेच शाळेचंसुद्धा होईल. तितक्यात त्या मॉडेलचा स्फोट होतो. ते पाहून भाऊंची तब्येत अजून खराब होते. आता पुढे काय होणार हे पाहणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू उद्याच्या भागाबरोबर. तोपर्यंत आनंदी रहा, काळजी घ्या.